तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
डॉ.विश्वासराव मोरे यांच्या पशुवैद्यक विश्वातील विश्वास पुस्तकाचे प्रकाशन व दुर्वांकुर उत्स्फूर्त काव्य संमेलन संपन्न. कधीही न डगमगणारे, सर्वांना सोबत घेऊन जाणारे दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजेच डॉ.विश्वासराव मोरे. चेअरमन माननीय श्रीकांत मोरे. पंढरपूर इथे डॉ.विश्वासराव मोरे यांच्या लिखित पशुवैद्यक विश्वातील विश्वास पुस्तकाचे प्रकाशन सोहळा व दुर्वांकुर उत्स्फूर्त काव्य संमेलन मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक व मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र दास, महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद सोलापूर जिल्हा प्रतिनिधी कल्याण शिंदे, ज्येष्ठ पत्रकार माननीय बाळासाहेब बडवे, संपादिका ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ राधिका कुलकर्णी, स्वेरी कॉलेजचे सर्वेसर्वा प्राचार्य डॉक्टर BP Ronge, माजी सभापती मोहोळ व भीमा कारखान्याचे माजी संचालक बाबासाहेब क्षीरसागर हे असून पशुवैद्यक विश्वासातील विश्वास पुस्तकाचे प्रकाशन या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपापले मनोगते व्यक्त केली. तसेच महाराष्ट्रातून आलेल्या कवींनी कविता सादर करत उपस्थितांचे मन मंत्रमुग्ध केले. प्रत्येकाने कवितेच्या माध्यमातून एक नवी प्रेरणा दिली. यावेळी सर्व मान्यवर पदाधिकारी, डॉक्टर विश्वासराव मोरे यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व मित्र, शिक्षक व साहित्यिकांनी उपस्थिती दर्शवली होती.